मानखुर्दला आम्ही उमेदवार दिला असता तर अबू आझमी निवडून आले नसते, आदित्य ठाकरेनंतर संजय राऊतांचा हल्लाबोल. समाजवादी पक्षाने महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. बाबरी मशीद विध्वंसाबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या भूमिकेमुळे समाजवादी पक्षानं हा निर्णय घेतल्याची माहिती समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांनी दिली होती. यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्रातील समाजवादी पक्ष हा भाजपची बी टीम म्हणून काम करते असा हल्लाबोल केला. आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अबू आझमींवर निशाणा साधला आहे. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. त्यांनी आम्हाला सरकार स्थापनेला मदत केली होती, फक्त राज्यसभेवेळी त्यांची मतं आम्हाला मिळाली नाहीत. मानखुर्दला मी प्रचाराला गेलो होतो, आमच्यावर उमेदवार देण्यासाठी प्रेशर होता, पण आम्ही आघाडी म्हणून तिथे उमेदवार दिला नाही. आम्ही उमेदवार दिला असता तर अबू आझमी निवडून आले नसते, असं प्रत्युत्तर संजय राऊत यांनी अबू आझमी यांना दिलं आहे.
सपाचे <clears throat> प्रमुख त्यांच्याशी चर्चा करून त्यातून काय मार्ग काढता येईल हे आम्ही पाहत आहोत. खरं म्हणजे गेले अनेक वर्ष सपा आमच्याबरोबर आहे, आपण पाहिलं असेल, त्यांनी आम्हाला सरकार स्थापनेसाठी मदत केलेली आहे. फक्त जेव्हा विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकात मतदान करण्याची वेळ आली तेव्हा त्यांची मतं आम्हाला मिळाली नाहीत. ती कोणत्या टीमला गेली आम्हाला माहीत नाही. आताही समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांच्या प्रचाराला मी स्वतः गेलो होतो मानखुर्दला जाहीर सभा घेण्यासाठी आणि हे आमचे उमेदवार निवडून यावेत समाजवादी पार्टीचे, म्हणून मी स्वतः गेलो. इतकंच नव्हे तर आमच्यावरती प्रचंड प्रेशर होतं की मानखुर्दला शिवसेनेचा उमेदवार उभा करा, पण माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी, शिवसेना पक्षप्रमुखांनी हा निर्णय घेतला की समाजवादी पार्टी हा महाविकास आघाडीतला आपला मित्र पक्ष आहे. अबू आझमी त्या पक्षाचे या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत मुंबईचे. त्यांच्यासमोर शिवसेनेचा उमेदवार टाकणं म्हणजे आघाडी धर्म न पाळल्यासारखं होईल, ही माननीय शिवसेना पक्षप्रमुखांची भूमिका होती. त्याच्यामुळे आम्ही मानखुर्दला किंवा भिवंडी <clears throat> भागामध्ये जो आमचा उमेदवार, त्यांचा उमेदवार होता रईस शेख, जे जिंकले, तिथे शिवसेनेनं उमेदवार उभे केले नाहीत. जर आम्ही उमेदवार उभा केला असता तर अबू आझमी विजयी होऊ शकले नसते, हे त्यांनाही माहिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.